Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. औरंगाबाद, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राजक्लॉथ स्टोअर्स जवळ, Jalna रोड, औरंगाबाद. संपर्क क्रमांक 9284146554.
कारमधून गांजा तस्करी करणाऱ्या दोन संशयितांना Jalna स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं गजाआड केलं आहे. Jalna मंठा रोडवरील रामनगर साखर कारखाना परिसरामध्ये ही कारवाई करण्यात आली. या कारवाईमध्ये पोलिसांनी 8 किलो 182 ग्राम गांजासह कार आणि मोबाईल असा एकूण 7 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. गणेश सोळुंके राहणार परतूर, प्रदीप फुलमाळी राहणार साठेनगर परतूर असं अटक करण्यात आलेल्या संशयिताची नावं आहेत. या प्रकरणी 4 संशयिताविरुद्ध अंमली पदार्थ विरोधी कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रामेश्वर खनाळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक चव्हाण, योगेश उबाळे, कृष्णा तंगे, रमेश राठोड, सचिन चौधरी, सुधीर वाघमारे आदींनी केली आहे. प्रतिनिधी नाझीम मनियार, NTV news Marathi, Jalna.